We are going to Dwarka.
hi guys, नमस्कार.
मुंबई टू Dwarka गुजरात. चलो जाते हैं ट्रिप पे.
म्हणा सोबत.
आम्ही चालले द्वारकाला. बघा याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही. <laughs>
नमस्कार गाईज, मी आहे कविता आणि आज मी तुम्हाला आमचा Dwarka trip दाखवणार आहे. हा ब्लॉग थोडा लॉंग आहे.
Vihaan हाय का?
प्रवास फक्त द्वारकापर्यंत नाही आहे, आम्ही अजून पुढे काही मंदिरांना सुद्धा जाणार आहोत. कोणकोणती मंदिरं असतील, कसा असेल आमचा पूर्ण प्रवास, हे सगळं पाहण्यासाठी कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आणि हो, हे बघा, आम्ही निघालो. सर्वात पहिला आमचा प्रवास आहे Dwarka मंदिरात जाण्यासाठी. तर आम्ही बोरिवलीवरून Saurashtra मेल पकडली आहे, जी रात्री 9:50ला येते. दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही 1:30 वाजता Dwarka स्टेशनला पोहोचलो. स्टेशनवरून आम्ही ऑटो पकडली. ऑटो ड्रायव्हरनेच आम्हाला ही रूम दाखवली. रूम छान आणि क्लीन आहे. मग लगेच रजिस्टर केलं आणि रूमवर आलो. आता थोडं फ्रेश होणार आहोत, त्यानंतर थेट Dwarka मंदिराकडे निघणार आहोत.
आता आम्ही रूम मधून निघालोय, रेडी होऊन चाललो Dwarka मंदिर. चला जा. हा जा.
हे बघा, हे आमचा मित्र प्रतीक परमार.
जा पुढे जा.
एवढ्या वर्षापासून तो इकडे राहतो गुजरातमध्ये आणि त्याला Dwarka माहीत नव्हतं.
हा.
त्याला आम्ही गुजरात Dwarka घेऊन आले फिरवायला त्याला. बघा, त्याचा फेस पण बघून घ्या. हे बघा, हे आमचा मित्र आहे. त्याला Dwarka माहीत नव्हतं, त्याला आम्ही घेऊन आले Dwarka फिरवायला. बघा, गुजराती असून त्याला काही माहीत नाही.
आम्ही आता Dwarka नगरीत आलो आहोत. ही भगवान श्रीकृष्णांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि चार धामांपैकी एक पवित्र स्थान आहे. Dwarka मंदिरात प्रवेश करण्याआधी इथे सगळ्या बॅग्स, मोबाईल्स, कॅमेरा असं सर्व सामान बाहेर जमा करावं लागतं, कारण मंदिराच्या आत काहीही घेऊन जाण्याची परवानगी नाही. दर्शन खूप शांत आणि समाधान देणारं झालं. इतक्या पवित्र ठिकाणी आल्यावर मन आपोआपच प्रसन्न होतं. Dwarka हे फक्त मंदिरापुरतंच मर्यादित नाही. इथे समुद्रकिनारा, गोमती घाट आणि आजूबाजूला अजूनही खूप सुंदर ठिकाणं पाहायला मिळतात.
आता आमच्याकडे थोडा फ्री टाईम आहे म्हणून आजूबाजूला अजून कुठे फिरता येईल का, काय पाहण्यासारखं आहे का ते गुगलवर सर्च करून आम्ही इथे आलो भडकेश्वर महादेव टेम्पलकडे. इथे सनसेट पॉईंटसुद्धा आहे. सूर्य मावळताना व्ह्यू खूप सुंदर दिसतो.
हाय गाईज, आता आम्ही Dwarkadhish मंदिरचं दर्शन करून आता 20 मिनटं पायी गुगल मॅपमध्ये सर्च करून आता चाललो आहोत भडकेश्वर मंदिरकडे.
Bhadkeshwar Mahadev.
Bhadkeshwar Mahadev मंदिर आहे, तर आता आम्ही चाललोय तिकडे. सरळ चला.
आम्ही जेव्हा भडकेश्वर महादेव मंदिरात पोहोचलो तेव्हा आरती चालू होती. आरतीमध्ये जो डमडम असा आवाज येतो तो महादेवाच्या डमरूचा नाद म्हणतात. तो आवाज ऐकताना मन एकदम शांत होतं. समुद्राचा आवाज, वारा आणि डमरूचा नाद सगळं खूपच वेगळं वाटत होतं. खूप वेळ काही न बोलता फक्त उभं राहून तो क्षण अनुभवास वाटताना खूप छान वाटलं. अशा ठिकाणी आल्यावर खरंच वेळ कसा जातो ते कळतच नाही.
हाय काय,
आता इथे आरती चालू आहे.
आम्ही पोहोचतो इथे, आरती चालू आहे. चला.
हे दगड असे एकावर एक का ठेवतात, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून सांगा. भरपूर ठेवलेले आहेत असे आणि जिथे जिथे आम्ही मंदिरात जातो ना तिकडे आम्ही हेच बघतोय.
चलो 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 ना, एक बार एक बार रैम्प वॉक हो जाए एक बार.
चल चल, आजा आजा नानू आजा.
बंद झालेलं म्हणून.
हाय.
आणि आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे, कारण आज Vihaanचा बर्थडे आहे. देवाचं दर्शन घेऊन त्याचा वाढदिवस साजरा करणं खूप छान वाटलं. संध्याकाळी रूमवर छोटंसं
हाँ
अजून कॉल चालू आहे दुसऱ्या फोनवर.
सेलिब्रेशन केलं, केक कापला आणि सगळ्यांना व्हिडिओ कॉल केला. लांब असूनही सगळं जवळ असल्यासारखं वाटलं. हा दिवस खूप स्पेशल राहणार आहे. पुढचा ब्लॉग बघत राहा आणि हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. सबस्क्राईब करा.
भाभी को भी ले लेना,
हा.
भाभी को भी ले ले, अच्छा लगेगा.
सो गई रही हो.
ट्राई करना.
हाँ, वो हमको पता है तुम ऐसे डायलॉग मारोगे.
यश को, यशला घ्या, त्याला मोनिकाला घ्या. कोणाकोणाला घेतलं लाईनीत?
ध्रुवच्या पप्पाला घेतो तो उचलत नाहीये.
केक को काटो.
Happy birthday to.
Happy birthday to you.
जल्दी आ
ए बोला बोला, हॅपी बर्थडे बोला सर्व लवकर.
Thank you.
12 नाही वाजले.
वापिस वापिस किला,
पापा
थांब बाबू थांब, मम्मीला थांब.
उधर उधर वापिस किला. हाँ वही पहले खाएगा, वही खाएगा पहले.
अरे काय झालं?
नानू काकांना,
बाबू ये बेवडी बेवडी मावशी चुगली करला फोन दे, केक दे, केक दे.
खा खा तू खा, इधर इधर इधर
अभिषेक काकांना दे फोन केक.
ए इकडे दे, इकडे दे,
इथे मावशी पाटी सगळे आहेत बघ.
इकडे पाडीला दे. ए खा लो तुम लोग, खा लो.
ले चॉकलेट खा, तू चॉकलेट खा.
बाबू मॅडी दादा, मॅडी दादा बोल दे. एक खाओ.
ए सुधात्याला ते केक, सुधात्या पण आहे बघ.
मेल्ट हो गया केक.
खाना वाना खाएंगे नहीं सब लोग?
खाना पेट भर के खाए.